नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. होमगार्ड भरती अपडेटमध्ये आज आपण एक नवीन निवड यादी बघणार आहोत. महिलांचा कट ऑफ खूप जास्त गेला आहे, त्याचं काय कारण आहे सविस्तर बघूयात. सविस्तर माहिती, सविस्तर ॲनालिसिस करूया आपण, नेमकी कुठल्या जिल्ह्याची मेरिट लिस्ट आहे आणि कशा प्रकारे ती लागलेली आहे. चला चला मित्रांनो, आपण बघतोय चंद्रपूर पथक महिला तात्पुरती निवड यादी बघूया. चंद्रपूर जिल्ह्यातले जे काही पथकं आहेत, अगोदर आपण महिलांची यादी बघणार आहोत आणि नंतर पुरुषांची. चंद्रपूर पथकामध्ये एकूण त्या ठिकाणी 8 महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्या ठिकाणी 30 मार्क्सवर हा कट ऑफ गेलेला आहे. हा कट ऑफ वाढण्याचं काय कारण आहे आपण बघू. चला आता समोर जर बघायला गेलो आपण तर दुसरं जे पथक आहे ते आहे वरोरा पथक. तिथली सुद्धा महिलांच्या 5 जागा होत्या आणि त्या ठिकाणी हा कट ऑफ 28 मार्क्सवरती गेलेला आहे. त्याच्यानंतर नागभीड पथकाचे जर आपण विचार केला तर 3 महिलांचा समावेश आहे आणि 26 मार्क्सवरती लिस्ट लागली. समोरचं जे पथक आहे आपलं ते आहे बल्लारशाह पथक. त्या ठिकाणी सुद्धा 6 जणांचं सिलेक्शन किंवा 6 जणींचं सिलेक्शन झालं आहे आणि 26 मार्क्सवर हा कट ऑफ गेलेला आहे. त्याच्यानंतर समोर बघितलं आपण तर सिंदेवाही पथकात एकच महिला सिलेक्ट करण्यात आलेली आहे आणि ती 30 मार्क्सवर झालेली सिलेक्ट. त्याच्यानंतर जर आपण बघायला गेलो तर गोंडपिंपरी पथकाचा 2 महिला घेतल्या आणि 35 मार्क्सवर हा कट ऑफ गेला. किती? 35 मार्क्सवर हा कट ऑफ गेला आहे. काय कारण आहे आपण बघू. त्याच्यानंतर चिमूर पथकामध्ये महिलांचं सिलेक्शन झालं आहे 6 आणि तो कट ऑफ गेला आहे 26 मार्क्सवरती. त्याच्यानंतर आपण समोर गेलो तर मूल पथकामध्ये 5 महिला घेतल्या, 30 मार्कावर हा कट ऑफ गेलेला आहे. समोरचं जर आपण बघायला गेलो तर राजुरा पथक त्या ठिकाणी सुद्धा 6 महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि कट ऑफ गेलेला आहे 32 मार्क्सवरती. आणि त्याच्यानंतर ब्रह्मपुरी पथक तर एकच महिला घेतली आणि लकी महिला ठरली ती, कारण त्या एकच जागा होती आणि 18 मार्कवर हा कट ऑफ गेला आहे. 800 मीटरला फक्त 4 मार्क्स घेतले आणि ती विद्यार्थिनी त्या ठिकाणी लागलेली. तर अशा प्रकारे महिलांचं जर आपण बघायला गेलो तर याच्यामध्ये जर काही ठिकाणी 35 कट ऑफ गेला त्याचं कारण एकच आहे की काय कारण आहे तर इथं 800 मीटरचे मार्क हे 25 पैकी देण्यात आलेले होते. 25 मार्क होते 800ला आणि प्लस 10 मार्क्स गोळ्याला, म्हणजे एकूण असं 35 मार्क्स पैकी हा कट ऑफ आहे. आणि त्या ठिकाणी काही जणांना टेक्निकल मार्क्ससुद्धा आपण बघू शकतो, टेक्निकल मार्क्ससुद्धा पडले, त्याच्यामुळे ते कट ऑफ हा वाढलेला आहे. तर अशा प्रकारे हा संपूर्ण आपण महिलांचा कट ऑफ बघितला. आता आपण समोर जाणार आहोत, पुरुषांचा कट ऑफ बघूया. हे बघा, इथं तर कट ऑफ बघा, गोंडपिंपरीला 2 महिला घेतल्या तर 35वर कट ऑफ गेला आहे. कारण बघा 800 मीटरला यांना आउट ऑफ मार्क आहे 25-25, शॉर्टपुटला सुद्धा आउट ऑफ, आणि इथं एक टेक्निकल मार्क्स आहे या मुलीला 2 आहे, म्हणजे हिचं 37 मार्क्स हिला पडले आणि हिला आउट ऑफ ग्राउंड पडलं 35 पैकी 35 आणि सिलेक्शन झालेलं आहे. आता समोर आपण जाणार आहोत, पुरुषांची यादी बघणार आहोत. चला चंद्रपूर पथक पुरुष आपण बघू शकता. चंद्रपूर पथक आता पुरुषांची तात्पुरती निवड यादी बघू. त्याच्यामध्ये पुरुषांची संख्या जर बघितली 23 पुरुष त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहे आणि ते 27 मार्क्सवर लिस्ट लागलेली आहे. त्याच्यानंतर समोरचं पथक आहे भद्रावतीमध्ये 6 मुलं घेतले आणि 28 मार्क्सवर लिस्ट लागली. त्याच्यानंतर वरोरा इथं 2च विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे आणि 31 मार्क्सवर हा कट ऑफ गेला आहे. त्याच्यानंतर समोर नागभीड जर बघायला गेलो तर नागभीडमध्ये 4 पुरुषांचं सिलेक्शन 27 मार्क्सवर हा कट ऑफ गेला आहे. त्याच्यानंतर समोर बघूया बल्लारशाह पथक, बल्लारशाहमध्ये 3 मुलं घेतली आणि 29 मार्क्सवर हा कट ऑफ गेला आहे. त्याच्यानंतर गोंडपिपरीमध्ये 30 मार्क्सवर हा कट ऑफ गेला आहे पुरुषांचा. चिमूरमध्ये 2 जणं घेतले आणि 29 मार्क्सवर कट ऑफ गेलेला आहे. मूल पथकामध्ये एकच जण घेतलेला आहे, एक मुलगा, आणि 30 मार्क्सवर ह्या ठिकाणी कट ऑफ गेलेला आहे. त्याच्यानंतर राजुरा पथकामध्ये 3 जणांचं सिलेक्शन झालं आहे आणि 30 मार्क्सवर हा कट ऑफ गेला आहे. त्याच्यानंतर समोर ब्रह्मपुरी पथकामध्ये 2 जणांचं सिलेक्शन झालं आहे, 31 मार्क्सवर हा कट ऑफ गेला आहे. अशा प्रकारे संपूर्ण आपण ही यादी बघितली मित्रांनो. तर महिलांचा कट ऑफ वाढण्याचं कारण एक आहे, कारण 800 मीटरला त्यांनी या ठिकाणी 25 मार्क्स दिले होते 25 पैकी, आणि त्याच्यानंतर गोळाफेक गोळ्याला 10, म्हणजे असं 35 पैकी ती निवड यादी होती. 35 पैकी जेवढे मार्क आहेत काही एका ठिकाणी आउट ऑफ मार्क पडले, 2 जागा होत्या आणि 35 मार्क होती मुलगी त्या ठिकाणी कट ऑफ गेलेला आहे. तर अशा प्रकारे आपण चंद्रपूरचं संपूर्ण यादी बघितली मित्रांनो. धन्यवाद.